Agilus Diagnostics.
नमस्कार, मी हर्षदा परब आणि तुम्ही पाहताय हे मुंबई तकचं लाईव्ह बुलेटिन आहे. पुढच्या काही मिनिटात दिवसभरातल्या तीन महत्त्वाच्या बातम्या आपण जाणून घेणार आहोत. त्यातली पहिली बातमी अर्थातच पावसाच्या संदर्भातली, पावसाचे अपडेट्स देणारी आणि आज आत्ता पुन्हा कुठे कुठे पावसाचा इशारा आहे याबद्दलची माहिती देणारी बातमी. त्या पुढे बातमी आहे ती म्हणजे विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी निवडणूक बारा जुलैला होणार आहे, पण त्याच्या आधीच या आठवड्यामध्ये आणखीन एक विधान परिषदेसाठी विधान परिषदेच्या सभापतीपदासाठीची निवडणूक होणार याबद्दलची ही बातमी. आणि त्या पुढे बातमी आहे ती म्हणजे लोकसभेमध्ये विरोधी पक्षनेते झाल्यानंतर अवघ्या काही दिवसातच राहुल गांधी हे मणिपूर दौऱ्यावर जाणार आहेत याबद्दलची बातमी. तर सगळ्यात आधी पावसाच्या बातमीनं सुरुवात करूयात. राज्यभर मुसळधार पाऊस आहे. शनिवार रात्रीपासून सुरू झालेला पाऊस अजूनही अनेक ठिकाणी उघडीप न दाखवता पडतो आहे. महत्त्वाचं आहे ते म्हणजे मुंबईमध्ये काल रात्री एक वाजल्यापासून आज सकाळी सात वाजेपर्यंत तीनशे मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे आणि रात्रभर झालेल्या या पावसामुळे मुंबईमध्ये अनेक ठिकाणी पाणी साचलेलं आहे. आपण असं म्हणूयात ते म्हणजे की मुंबईमध्ये लो लाईन एरियाज जिथं आहेत तिथं अनेक ठिकाणी पाणी साचलेलं आहे आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे मुंबईसह महाराष्ट्रामध्ये जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. काही व्हायरल व्हिडिओ सुद्धा समोर आलेले आहेत, याच्याबद्दल सुद्धा माहिती घेऊयात. पण सध्या ज्या पद्धतीनं मुंबईमध्ये वातावरण आहे त्या अनुषंगानं पुढच्या तीन तासासाठी मुंबईला मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. मुंबईसह ठाणे आणि पालघरमध्येही मुसळधार पाऊस होऊ शकतो पुढचे तीन तास असा इशारा देण्यात आलेला आहे. तिथं जर आपण पाहिलं तर सिंधुदुर्गामध्ये काल रात्रीपर्यंत ऑरेंज अलर्ट होता, आज सकाळी तो अलर्ट आता रेड अलर्ट झालेला आहे. रायगड, रत्नागिरी या भागांना सुद्धा ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. मुंबईला सुद्धा पावसाचा इशारा आहे, पण पुढच्या तीन तास मुंबईमध्ये मुसळधार पावसाची शक्यता असल्याचं म्हटलं जात आहे. या पार्श्वभूमीवर काल रात्रीपासून मुंबईतल्या अनेक भागामध्ये पाणी तुंबलेलं आहे. आपले प्रतिनिधी एजाज खान यांनी कुर्ला गांधी मार्केटमध्ये जिथं पाणी भरलं होतं तिथनं काही महत्त्वाची माहिती आपल्याबरोबर शेअर केलेली आहे, तर ती जाणून घेऊयात. पण जसं आपण पाहतो दरवर्षी मुंबईमध्ये ज्या ज्या भागांमध्ये पाणी तुंबतं त्यातलं एक आहे ते म्हणजे दादर परळ भागामध्ये असलेलं हिंदमाता हे ठिकाण. इथं सुद्धा काल रात्री पाऊस मोठ्या प्रमाणावर झाल्यानंतर पाणी तुंबलं होतं. तसंच मुंबईमध्ये अनेक ठिकाणी रेल्वे रुळांवर सुद्धा पाणी आलं होतं. भांडूपमध्ये रेल्वे रुळावर पाणी आहे, त्यामुळे ठाण्याकडनं येणाऱ्या ज्या ट्रेन आहेत त्या स्लो आहेत. विशेष म्हणजे कर्जत, कसारा या भागातनं येणाऱ्या ट्रेन हा पंचवीस ते तीस मिनिटं उशिरा आहेत. भांडूपपर्यंत ट्रेन आहेत, पण त्याच्या पुढे कुर्ला, सायन या भागामध्ये ट्रेन फार उशिरानं धावत आहेत, जवळजवळ नच्या बराबर आहेत. या सगळ्या संदर्भामधली आपण अपडेट्स आणखीन जाणून घेऊयात. पण काल कुर्ला गांधी मार्केटमध्ये जे पाणी तुंबलं होतं त्याच्याबद्दल आपले प्रतिनिधी एजाज खान यांनी जी माहिती शेअर केली आहे ती आधी ऐकूया.
बीती रात मुंबई में हुई जोरदार बारिश के बाद जगह जगह पानी भर गया है. इस वक्त हम मौजूद हैं मुंबई के गांधी मार्केट इलाके में, जहां पर देख सकते हैं तेज बारिश के बाद जो गांधी मार्केट की सड़कें हैं वो पूरी तरह समंदर में तब्दील हो गई है. चारों तरफ सिर्फ पानी ही पानी दिखाई दे रहा है. आपको बता दें, मुंबई में बीती रात जोरदार बारिश हुई, जिसके चलते जगह जगह पानी भरा है. चाहे वो परेल का इलाका हो, चाहे हिंद माता का इलाका हो, कुर्ला का इलाका हो, सायन का इलाका हो या हिंद माता का इलाका हो, इन सभी जगह पर पानी भर गया है. पानी सड़क पर भरने के बाद जो गाड़ियां हैं उनको काफी परेशानी हो रही है. कई गाड़ियां हैं जो बंद पड़ गई है या फिर उन्हें पार करने में काफी परेशानी हो रही है. हालांकि बी एम सी के कर्मचारी भी दिखाई दे रहे हैं जो लोगों को बता रहे हैं कि आगे पानी ज्यादा है, गाड़ी लेकर मत जाइए. लेकिन पानी जो है लगातार बढ़ता जा रहा है क्योंकि बारिश भी तेज हो रही है. आपको बता दें, बी एम सी हर साल वादे करती है कि इस बार पहले जैसे हालात नहीं होंगे, लेकिन बारिश के बाद यही लगता है जो हालात पहले थे वही हालात अब भी हैं. एजाज खान, मुंबई.
Brought to you by Agilus Diagnostics.
नुसार कसं पाणी भरलेलं आहे. मुंबई महानगरपालिकेचे कर्मचारी सांगत असून सुद्धा अनेक ठिकाणी भरलेल्या त्या पाण्यातनं लोक गाड्या घेऊन जात आहेत. काही ठिकाणी गाड्या वाहून गेल्याची सुद्धा माहिती आलेली आहे. या सगळ्या संदर्भात आपण जाणून घेणार आहोत. पण कुर्ल्यामध्ये जिथं पाणी भरलेलं आहे, अनेक तास ट्रेनमध्ये रखडलेल्या प्रवाशांनी शेवटी मग ट्रेनमधनं उतरून रेल्वे रुळावरनं चालण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्याच्याबद्दलचे व्हिज्युअल्स आपण पाहू शकतो. कशा पद्धतीनं दूर दूरहून आलेले हे जे प्रवासी आहेत, ज्यांनी सकाळी प्रवास सुरू केला होता, त्यांना ट्रेनमध्ये प्रवास तर त्यांचा झालेला आहे, पण कुर्ल्याच्या पुढे ट्रेन नसल्यामुळे, पाणी भरल्यामुळे त्यांचे हाल झालेले आहेत. अनेक प्रवाशांना रेल्वे रुळातनं चालत वाट काढावी लागलेली आहे. तसंच ट्रॅफिक सुद्धा मुंबईमध्ये अनेक ठिकाणी जाम आहे. दादर, कुर्ला, माटुंगा, परळ या भागामध्ये ट्रॅफिक जाम आहे, म्हणजे रस्त्यावर ट्रॅफिक मोठ्या प्रमाणावर आहे आपण पाहतो आहोत. सिंधुदुर्गाच्या बद्दल आपण थोडीशी माहिती घेऊयात. सिंधुदुर्गामध्ये प्राथमिक आणि माध्यमिक शाळांना सुट्टी देण्यात आलेली आहे. दीपक केसरकर जे पालकमंत्री आहेत त्यांनी ही काल गोष्ट जाहीर केलेली आहे. विशेष म्हणजे मुसळधार पाऊस झाल्यामुळे सिंधुदुर्गामध्ये अनेक ठिकाणी शेतीचं बरंचसं नुकसान झालेलं आहे. या पार्श्वभूमीवर पंचनामे करण्याच्या सूचना मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी दिलेल्या आहेत. आज दुपारी कॅबिनेटची बैठक होणार आहे, त्याच्या आधी हे पंचनाम्याचे जे रिपोर्ट आहेत ते उपलब्ध करून देण्याच्या संदर्भातल्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. दीपक केसरकर यांनी याबद्दलची माहिती दिलेली आहे. दरम्यान सिंधुदुर्गामध्ये जर आपण पाहिलं तर एका नदीनं तेरेखोल या नदीनं धोक्याची पातळी ओलांडलेली आहे, तर कर्ली आणि वाघोटन या नदीनं इशारा पातळी ओलांडल्याची माहिती समोर येते आहे. तसंच जर आपण पाहिलं तर कोल्हापुरातनं सुद्धा आत्ताची माहिती आलेली आहे सकाळी नऊ वाजता, तर आता पंचगंगा नदी जी आहे तिनं सुद्धा एक प्रकारे आपण म्हणूयात की इशारा पातळीच्या जवळ पोहोचलेली आहे. पंचगंगा नदीमध्ये आता बत्तीस फूट पाच इंच एवढं पाणी आहे आणि या नदीची इशारा पातळी आहे एकोणचाळीस फूट इतकी.
त्यामुळे एक प्रकारे मोठ्या प्रमाणावर पावसाच्या अनुषंगानं काही काळजी घेण्याच्या सूचना जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेल्या आहेत. इथं सिंधुदुर्गामध्ये सुद्धा सिंधुदुर्ग भागामध्ये विशेषत्वानं जर आपण पाहिलं तर गोवा आणि कोकण पट्ट्यामध्ये मुसळधार पाऊस होतो आहे. अगदी काल दिवसभरामध्ये मोठ्या प्रमाणावर पाऊस झालेला आहे. तिथं रायगडमध्ये सुद्धा, रायगड आणि रत्नागिरीमध्ये सुद्धा पाऊस झालेला आहे. काही व्हायरल व्हिडिओ समोर आलेले आहेत ज्याच्यानुसार रायगडावर ढगफुटी झाली. रविवारी संध्याकाळची ही गोष्ट आहे. शिवप्रेमी आणि पर्यटक हे रायगडावर असतानाही अचानक झालेल्या ढगफुटीमुळे अनेक पर्यटक तिथं रायगडावर अडकले होते. त्याचे काही व्हिज्युअल्स हे तिथल्या पर्यटकांनी सोशल माध्यमांवर शेअर केल्यामुळे समोर आले होते. त्यामुळे अशा ठिकाणी जर तुम्ही जाणार असाल तर विशेष काळजी घ्या. पावसाचा इशारा म्हणजे पर्यटन ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे, पण त्याचबरोबर पावसाचा इशारा लक्षात घेऊन मग फिरण्यासाठी किंवा ट्रिपसाठी निघा असं सुद्धा सांगण्यात येत आहे. आता याचबरोबर आणखीन काही महत्त्वाचा इशारा देण्यात आलेला आहे, त्याच्याबद्दलची माहिती घेऊयात. रत्नागिरीमध्ये सुद्धा मुसळधार पाऊस सुरू आहे. तिथल्या अर्जुना आणि कोदोली या दोन नदींना सध्या महापूर आल्याची माहिती समोर आलेली आहे. आपले प्रतिनिधी गोकुळ कांबळे यांनी ही माहिती दिलेली आहे. तसंच चिपळूणच्या वशिष्ठी आणि जगबुडी या नद्यांनी सुद्धा धोक्याची पातळी पातळीच्या जवळ पोहोचलेल्या आहेत या नद्या सुद्धा. संगमेश्वर आणि लांजा इथल्या नदींना सुद्धा खाजगी नद्यांना पूर आल्याची माहिती दिलेली आहे. चोवीस तासापासून तिथं रत्नागिरी जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर पाऊस झाल्यामुळे तिथलं जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. सध्या जी आपल्याकडे माहिती आलेली आहे त्याच्यानुसार ऑरेंज अलर्ट आहे, पण जिल्हाधिकाऱ्यांनी तिथं रेड अलर्ट दिल्याची माहिती गोकुळ कांबळे यांनी दिलेली आहे. अनेक ठिकाणी नागरिकांना मोठ्या प्रमाणावर साचलेल्या पाण्यामुळे घरातच राहावं लागतं आहे. नदी आलेल्या पुरामुळे प्रवास जो आहे तो करता येत नाहीये. तसंच अशी परिस्थिती ठाणे, पालघर या भागामध्ये सुद्धा आहे. तिथल्या सुद्धा नद्यांना पूर आल्याची माहिती आहे. शहापूर तालुक्यामधल्या नद्यांना पूर आलेला आहे. उल्हास, भातसा, काळू, भारंगी या नद्या नद्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर पाणी साचलेलं आहे आणि हे पाणी आता नद्यांमधनं बाहेर वाहत आहे, आसपासच्या परिसरामध्ये वाहत आहे. पनवेलमध्ये सुद्धा कासाडी नदीच्या पाणी पातळीमध्ये वाढ झालेली आहे. ठाणे, पनवेल आणि पालघरमध्ये मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत आहे. तसंच शहापूरमध्ये सुद्धा जनजीवन विस्कळीत आहे. एक प्रकारे आपण असं म्हणू शकतो ते म्हणजे की मोठ्या प्रमाणावर महाराष्ट्रामध्ये पाऊस होतो आहे. मुंबईमध्ये विशेषतः दक्षिण मुंबईमध्ये पावसाचा इशारा असला तरी सुद्धा ढग येत आहेत, पण मात्र आत्ता सध्या पाऊस इथं सुरू नाहीये. त्यामुळे जर तुम्ही प्रवास करणार असाल, नोकरीनिमित्त मुंबईमध्ये येणार असाल तर विशेष काळजी घेण्याची आवश्यकता आहे. मुंबईच्या आसपास, मुंबई उपनगरांमध्ये, ठाणे, पालघर या भागामध्ये मोठ्या प्रमाणावर पाऊस होतो आहे. त्यामुळे घरून काम करता येणं येणार असेल तर तसं अवश्य करा. या व्यतिरिक्त रेल्वे लाईन्सवर विशेष जर आपण पाहिलं तर काही ठिकाणी पाणी साचल्यामुळे ट्रेन्स उशिरा धावत आहेत. सेंट्रल रेल्वे पंचवीस ते तीस मिनिटांना उशिरा धावते आहे. तसंच हार्बर रेल्वे सुद्धा उशिरानं धावते आहे. काही एक्सप्रेस गाड्या रद्द करण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे जर प्रवासाला निघणार असाल तर याच्याबद्दलचे सुद्धा अलर्ट घ्या आणि रस्त्यावर सुद्धा मोठ्या प्रमाणावर ट्रॅफिक आहे. दरम्यान आपण पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी विधान परिषदेच्या संदर्भातली. अर्थात ही बातमी आपण लोकमत वर्तमानपत्राकडनं घेतलेली आहे. आपल्या सगळ्यांनाच माहिती ती म्हणजे विधान परिषदेच्या अकरा जागांसाठीची निवडणूक होऊ घातलेली आहे. त्याच्यासाठी घोडेबाजार अशक्य आहे असं म्हटलं जात असतानाच आता आणखीन एका निवडणुकीच्या संदर्भामधली चाहूल लागलेली आहे. खरं तर या निवडणुकीच्या बद्दलची जी चर्चा आहे मागच्या अनेक दिवसांपासून सुरू होती, साधारण अडीच वर्षांपासून या ना त्या कारणामुळे सुरू होती. त्याचं कारण आहे ते म्हणजे की रामराजे निंबाळकर यांचा कार्यकाळ हा आठ जुलै दोन हजार बावीसला संपला आणि त्याच्या आधीच महाविकास आघाडीचं सरकार कोसळलेलं आहे. गोष्ट लक्षात ठेवली तर दरम्यानच्या काळात झालेल्या पक्षफुटींमुळे ही निवडणूक रखडली होती. तसंच जर आपण पाहिलं असेल तर पक्षफुटीमध्ये सुद्धा विशेष काळजी घेण्यात आली ती म्हणजे विधान परिषदेमध्ये सभापती पदासाठी जेव्हा निवडणूक होईल तेव्हा आपल्या बाजूनं संख्याबळ हे अधिक असायला हवं, यासाठी विशेष काळजी ही फुटलेल्या पक्षातल्या दोन्ही बाजूच्या नेत्यांकडनं घेण्यात आलेली आहे. आता याच पातळीवर लोकमतनं दिलेल्या माहितीनुसार या आठवड्यामध्ये या विधान परिषदेच्या सभापती पदासाठी सुद्धा निवडणूक होण्याची शक्यता आहे. आणि त्याचं कारण असं देण्यात येतंय ते म्हणजे ही निवडणूक आत्ताच का, तर विधान म्हणजे बाकीच्या इतर गोष्टी सुद्धा समजून घेऊयात, पण ही निवडणूक आत्ताच का होईल याच्याबद्दलचं एक महत्त्वाचं कारण दिलेलं आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये जर राज्यामध्ये सत्ता बदल झाला, सत्ता परिवर्तन झालं तर मग विधान परिषदेवर सभापती आपल्या बाजूचा असावा यासाठी ही निवडणूक आत्ता होईल असं या बातमीमध्ये म्हटलेलं आहे. अर्थात या सगळ्या संदर्भामध्ये महायुतीचं संख्याबळ एकतीस आमदारांचं आहे इथलं आणि महाविकास आघाडीचं सत्तावीस आमदारांचं आहे संख्याबळ अशी माहिती दिलेली आहे. महायुतीमध्ये सर्वाधिक आमदार हे विधान परिषदेमध्ये भाजपचे आहेत, एकोणीस आमदार आहेत, अजित पवार गटाचे सहा आमदार, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे तीन आमदार, त्यातही गोपीकिशन बजोरिया हे ठाकरे गटाबरोबर जाण्यासाठी इच्छुक असताना त्यांना ठाकरे गटाकडनं काही welcome होण्याची शक्यता कमी आहे असं म्हटलं जातंय. अर्थात निवडणुकीच्या अनुषंगाने काही गोष्टी बदलतात का या निवडणुकीबरोबर पुढच्या निवडणुकी म्हणजे ही जी अकरा जागांसाठीची निवडणूक आहे त्याच्या संदर्भामध्ये काही गोष्टी बदललेल्या आपल्याला पाहायला मिळतात का? रासपचा एक आमदार विधान परिषदेमध्ये आहे, अपक्ष दोन आमदार असे महायुतीकडे एकतीस आमदार सध्या विधान परिषदेमध्ये आहेत. महाविकास आघाडीकडे जर आपण पाहिलं तर काँग्रेसकडे आठ, उद्धव ठाकरेंकडे सात, शरद पवार गटाकडे दोन, शेकापचा एक आणि अपक्ष दोन असे आमदार आहेत. जरी आपण दोन्ही बाजूचे अपक्ष वगळले म्हणजे महायुतीकडे बाजूला असलेले तिथले अपक्ष जर आपण वगळले तरी सुद्धा महायुतीचं तिथलं संख्याबळ हे एकोणतीस आहे आणि इथलं महाविकास आघाडीचे दोन अपक्ष वगळले तर इथलं त्यांचं संख्याबळ बळ हे सत्तावीस आहे. जर ही गोष्ट लक्षात सत्तावीस पैकी दोन वगळले तर पंचवीस आहे. म्हणजेच महायुतीचं संख्याबळ हे विधान परिषदेमध्ये अधिक आहे आणि त्यामुळे महायुतीमध्ये आपला सभापती होईल, पण हा सभापती नेमका कोण असेल याच्याबद्दल चुरस होणार आहे. आता आपण आणखीन काही महत्त्वाची माहिती देऊया जी राजकीय दृष्ट्या सुद्धा तितकीच महत्त्वाची आहे. त्याचं कारण आहे ते म्हणजे इथनं अजित पवार गटाकडनं रामराजे निंबाळकर जर यांचा आपण विचार केला तर त्यांनी मुळात अजितदादांबरोबर जाण्याचा निर्णय हा सभापती पदासाठी घेतला असंच त्यावेळेस बोललं गेलं होतं. अनेक वर्ष सभापती राहिलेले आहेत रामराजे निंबाळकर आणि त्यांना सभापती होण्याची इच्छा आहे आणि त्यामुळेच विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये जेव्हा आपण पाहिलं तर त्यांना सहभाग करण्यात आला होता किंवा विधान परिषदेच्या निवडणुकीवर पुन्हा निवडून येण्यासाठीचा निर्णय त्यांनी घेतला होता. रामराजे सभापती पदावर पुन्हा न येण्यासाठी येणार नाहीत असं म्हटलं जात असतानाच एक प्रकारे त्यांनी अजितदादांबरोबर जाण्याचा निर्णय घेतला. त्यावेळेस ही चर्चा पुन्हा सुरू झाली, ते म्हणजे की त्यांना सभापती व्हायचं आहे आणि म्हणून त्यांनी हा निर्णय घेतलेला आहे. जसं आपण पाहतो आहोत महायुतीचं संख्याबळ इथलं अधिक आहे, पण भाजपकडनं सुद्धा सभापती पदासाठीची तीन नावं सध्या समोर आली आहेत. या बातमीमध्ये त्याचा उल्लेख करण्यात आलेला आहे. तर या तीन नावांमध्ये एक आहे ते म्हणजे राम शिंदे, त्याचबरोबर निरंजन डावखरे आणि तसंच प्रवीण दरेकर या तिघांची नावं सध्या चर्चेत असल्याचं म्हटलं जात आहे. निरंजन डावखरे हे तिसऱ्यांदा कोकण पदवीधर मतदारसंघातनं आमदार झालेले आहेत. प्रवीण दरेकर मागच्या अनेक वर्षांपासून विधान परिषदेवर आहेत आणि जर आपण पाहिलं तर राम शिंदे हे याच्या आधी कर्जतमधनं निवडून येत होते विधानसभेवर. मागच्या दोन निवडणुकांमध्ये ते निवडून येत होते. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये रोहित पवारांनी त्यांचा पराभव केला, त्यानंतर सुद्धा त्यांना विधान परिषदेवर संधी ही भाजपकडनं देण्यात आली. फडणवीस सरकारमध्ये ते कॅबिनेट मंत्री होते. राम शिंदे हे धनगर समाजातनं येतात आणि त्यामुळे त्यांना सभापती पदासाठीचं त्यांचं नाव हे स्ट्रॉंग असण्याची किंवा त्यांना संधी दिली जाण्याची शक्यता अधिक असल्याचं म्हटलं जाते. अर्थात धनगर समाजाच्या मतांची बेगमी करण्यासाठी हा निर्णय घेतला जाईल असं सुद्धा म्हटलं जातंय. विशेष म्हणजे निरंजन डावखरे यांना निवडून येण्यासाठी किंवा यांच्यासाठी मनसेच्या उमेदवाराला उमेदवारी मागे घ्यायला लावली भाजपकडनं. कुठेतरी एक प्रकारे निरंजन डावखरे यांच्यासाठी भाजपनं पक्षांतर्गत हालचाली केल्या किंवा पक्षाच्या पातळीवर गोष्टी केलेल्या आहेत. त्याचबरोबर प्रवीण दरेकर यांच्यासाठी म्हणायला गेलं तर फारसं सकारात्मक सभापती पदासाठी प्रवीण दरेकर यांच्यासाठी पक्षातले काही नेते नसल्याचं म्हटलं जात आहे. अर्थात आक्रमक पद्धतीनं मुद्दा मांडणारा माणूस तिथं सभागृहामध्ये असावा असा एक त्याला दुजोराही दिला जातोय किंवा अशी एक जोडही त्याला देण्यात येते आहे. पण राम शिंदेच्या माध्यमातून कॅबिनेट मंत्री राहिलेले राम शिंदे आणि त्याचबरोबर धनगर मतांच्या अनुषंगाने एक चांगलं मोठं पद हे समाजातल्या नेत्याला दिलं जाणं हे आवश्यक आहे. ही गोष्ट ओळखून राम शिंदे यांना ही संधी जी आहे सभापती पदासाठीची ती दिली जाऊ शकते. आणि जसं मी सांगितले त्यानुसार महायुतीचं संख्याबळ इथं अधिक असल्याचं पाहायला मिळतंय. अर्थात जसं आपण म्हटलेलं आहे त्याप्रमाणे ही जी बातमी आहे ती आपण सांगितली पाहिजे, ते म्हणजे की विधान परिषद सभापती पदासाठी या आठवड्यामध्ये निवडणुकीची शक्यता, परिषदेतलं वर्चस्व कायम राखण्यासाठी महायुतीची रणनीती आणि महत्वाचं आहे ते म्हणजे वीस जागा इथल्या रिक्त आहेत, ही सुद्धा गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. आता या वीस रिक्त जागांच्या बरोबरच कुठेतरी आपण पाहिलं तर अकरा जागांवरची निवडणूक होणार आहे आणि त्याचबरोबर विधान राज्यपाल नियुक्त आमदारांच्या संदर्भामधला सुद्धा उल्लेख इथं केला पाहिजे. पण याचबरोबर आता आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, ते म्हणजे की भाजप इच्छुक आहे सभापती पदावर आपला उमेदवार इथं देण्यासाठी किंवा आपल्या बाजूनं एखादा एखादी व्यक्ती इथं असावी यासाठी. आणि दुसरीकडे अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये Ramraje Nimbalkar यांच्यासाठी प्रयत्न होण्याची शक्यता आहे असं म्हटलं जात आहे. शक्यता याच्याबद्दल थोडंसं बोललं पाहिजे. पुन्हा एकदा आपल्याला लोकसभा निवडणुकीमध्ये जावं लागेल, कारण जर आपण पाहिलं असेल तर या लोकसभा निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीनं लोकसभा निवडणुकीच्या या सगळ्या उमेदवारीमध्ये एक प्रकारे ज्या रामराजे निंबाळकर यांनी फलटणमधनं मदत केली नाही भाजपच्या उमेदवाराला, त्या अनुषंगानं जर आपण पाहिलं तर कुठेतरी रामराजे निंबाळकर यांच्यासाठी यांना सभापती पद मिळावं याच्यासाठीचा प्रयत्न हा भाजपकडनं किंवा भाजपला याची हरकत असावी कदाचित. आणि दुसरीकडे जर आपण पाहिलं तर अजित पवार गटाला सुद्धा एक प्रकारे आपण असं म्हणू शकतो ते म्हणजे की उमेदवार दिला तरी सुद्धा एक भाजपकडनं आपला उमेदवार देण्यासंदर्भामध्ये किंवा आपला उमेदवार निवडून येण्याच्या संदर्भामध्ये विचार केला जाईल किंवा आपला उमेदवार देण्याच्या संदर्भामध्ये अधिक विचार केला जाईल असं म्हटलं जात आहे. एक या सगळ्यामध्ये आणखीन एक मुद्दा आहे तो म्हणजे की मित्रपक्षांसाठीच्या जागेच्या संदर्भामध्ये विचार केला जाईल का, हा देखील एक महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण इथं राहुल नार्वेकर हे भाजपचे विधानसभेतले अध्यक्ष आहेत आणि त्यामुळेच विधान परिषदेच्या जागेवर आपण जर पाहिलं तर कुठल्या तरी आपल्याच मित्रपक्षातल्या व्यक्तीला इथं संधी द्यायला हवी, भाजपकडनं ही संधी न घेतली जाणं. आता पुन्हा आपण निवडणुकांच्या अनुषंगानं बोललं पाहिजे. एक म्हणजे की विधानसभा निवडणुकीच्या आधी सर्व पक्षा मित्र पक्षांना बरोबर घेऊन जाण्याच्या संदर्भामधल्या हालचाली या भाजप करणार असल्याचं भाजपकडनं सांगण्यात येत आहे, भाजपच्या नेत्यांकडनं बोलण्यात येत आहे, तशा सूचना महाराष्ट्रातल्या नेत्यांना देण्यात आलेल्या आहेत. ही गोष्ट लक्षात ठेवली तर इथं उपसभापती नीलम गोऱ्हे आहेत, तर तिकडे सभापती म्हणून अजितदादांच्या कॅन्डिडेटला संधी देण्याची शक्यता आहे का, हा देखील महत्त्वाचा मुद्दा आहे. पण भाजपकडनं ही जागा आपल्या ताब्यात ठेवण्यासाठीचे प्रयत्न केले जातील आणि त्याच्यासाठी इतरही काही गोष्टी म्हटल्या जात आहेत, ते म्हणजे की विधान परिषदेवर राज्यपाल नियुक्त जागांच्या अनुषंगानं असतील, विधान परिषदेमध्ये काही महत्त्वाचे मुद्दे मांडण्यासाठीच्या संदर्भामध्ये पुढच्या दृष्टीनं ही मदत व्हायला हवी म्हणून सुद्धा असेल. आणि तसं बघायला गेलं तर अजितदादांच्या बद्दल किंवा अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसबद्दल एकनाथ शिंदेची शिवसेना असेल किंवा भाजपचे पदाधिकारी नेते असेल सातत्यानं नाराजी व्यक्त करत आलेले आहेत. भले आम्ही एकत्र राहू असं कितीही म्हटलं असलं तरी सुद्धा अमोल मिटकरी असो किंवा प्रफुल्ल पटेल असो, आपण एक स्वतःच्या स्वबळावर सुद्धा ही निवडणूक लढण्याची तयारी आहे, लढू शकतो किंवा तशी वेळ आल्यावर आम्ही लढू अशा पद्धतीची जेव्हा विधानं करतात त्यावरूनच कुठेतरी फारसा आलबेल हे महायुतीमध्ये नाही. त्यामुळे संधी ही अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमधल्या व्यक्तीला सभापती पदासाठीची दिली जाणार का, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. थोडंसं रामराजे निंबाळकर यांच्याबद्दल सांगायचं झालं तर अनेक वर्ष त्यांनी विधान परिषदेचे सभापती म्हणून कामकाज पाहिलेलं आहे. विशेष म्हणजे सर्व पक्षातल्या नेत्यांची त्यांना सभापती म्हणूनची मान्यता आहे. अगदी मग शिवसेना असेल, मग आता दोन्हीकडच्या शिवसेनेच्या अनुषंगानं म्हटलं पाहिजे, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसच्याही दोन्हीकडच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्याबद्दल म्हटलं पाहिजे. रामराजे निंबाळकर यांच्या दृष्टीनं सकारात्मक भूमिका ही सभागृहाची सुद्धा राहिलेली आहे आतापर्यंतची, ही गोष्ट लक्षात ठेवली. आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे की ते ज्येष्ठ सुद्धा आहेत, तरी या अनुषंगानं जर विचार केला तर कुठेतरी रामराजे निंबाळकर हे स्ट्रॉंग कॅन्डिडेट ठरू शकतात. याच्याही आधी अनेक वेळेस वादग्रस्त विधानं विधान परिषदेमध्ये झाल्यानंतर वादग्रस्त जे कामकाजाच्या अनुषंगानं काही महत्त्वाचे निर्णय सभागृहामध्ये प्रस्ताव किंवा निर्णय सभागृहामध्ये आलेले असताना तिथं सभापती पदावर रामराजे निंबाळकर हे असताना गोष्टी त्यांनी हाताळल्या होत्या आणि त्याचबरोबर ताणतणाव होऊ नये यासाठीचे प्रयत्न सुद्धा केले होते. ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. अर्थात आपण ही बातमी सांगितलेली आहे ती लोकमतमध्ये छापून आलेल्या बातमींच्या आधारे. लोकमतमध्ये दीपक भातुसे जे अनेक वर्ष मंत्रालय किंवा राजकीय पत्रकारिता करता आहेत त्यांनी ही बातमी दिलेली आहे. तसं जर झालं तर आजपासून पुढचे पाच दिवस, कारण शुक्रवारी विधान परिषद निवडणुकीची अकरा जागांसाठीची निवडणूक आहे, त्यामुळे पुढचे आज उद्या परवा निवडणुकीच्यासाठी किमान चोवीस ते अठ्ठेचाळीस तास आधी जे नोटिफिकेशन आहे ते काढावं लागेल. त्यामुळे पुढचे चार तास चार दिवसांमध्ये या सगळ्या गोष्टी होतात का हे बघणं महत्त्वाचं आहे. आणि विधान परिषद निवडणुकीच्या आधी सभापती पदाची निवडणूक खरोखर तशाच पद्धतीनं होते का हे देखील बघणं महत्त्वाचं आहे. आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे महायुतीमध्ये इथं पुन्हा संघर्ष होणार का हा देखील एक महत्त्वाचा मुद्दा आहे. किंवा लोकसभा निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीनं रामराजे यांनी रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या दृष्टीनं विरोधाची भूमिका घेतली होती त्या पद्धतीनं आता त्यांना ही संधी डावलली जाऊ शकते, भाजपकडनं त्यांना विरोध होऊ शकतो का हे देखील बघणं महत्त्वाचं असणार आहे. आता आपण पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी आहे राहुल गांधींच्या संदर्भातली. राहुल गांधी हे मणिपूर दौऱ्यावर जाणार आहेत. लोकसभेमध्ये विरोधी पक्षनेता झाल्यानंतर अवघ्या काही दिवसातच राहुल गांधी हे मणिपूर दौऱ्यावर जाणार आहेत. विशेष म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मणिपूरमध्ये सध्या शांतता प्रस्थापित होते आहे असं लोकसभेच्या अधिवेशनामध्ये, संसदेच्या अधिवेशनामध्ये लोकसभेत सांगितलं होतं आणि त्यावेळेस विरोधकांनी त्यावर आक्षेप घेतला होता. ही गोष्ट लक्षात ठेवली तर कुठेतरी आता राहुल गांधी हे विरोधी पक्षनेता म्हणून मणिपूरमध्ये जाणार असल्यामुळे या सगळ्या संदर्भामध्ये येऊ घात पुन्हा संसदेचं जे अधिवेशन बावीस तारखेपासून सुरू होत आहे त्या अधिवेशनामध्ये निश्चितच गदारोळ होण्याची शक्यता आहे. याच्या आधी सुद्धा राहुल गांधी यांनी मणिपूर दौरा केलेला आहे. सातत्यानं काँग्रेसकडनं मणिपूरवर मणिपूरचा मुद्दा हा उपस्थित करण्यात आलेला आहे. इंडिया आघाडीकडनं हा मुद्दा उपस्थित करण्यात आलेला आहे. याच्या आधी जेव्हा राहुल गांधी हे मणिपूर दौऱ्यावर गेले होते, मणिपूरच्या नागरिकांची भेट घेण्यासाठी गेले होते, त्यावेळेस ते एका पक्षाचा नेता म्हणून गेले होते, एक देशातला महत्त्वाचा नेता म्हणून गेले होते. पण पहिल्यांदाच अशा पद्धतीनं विरोधी पक्ष नेता म्हणून ते मणिपूरमध्ये जात आहेत. याला अनेक अर्थानं महत्त्व आहे. एक म्हणजे संसदेच्या अधिवेशनाच्या आधी ते अशा पद्धतीनं भेट घडवून आणल्यानंतर तिथं संसदेमध्ये या जे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी काही दिवसांपूर्वी म्हटलं होतं त्यानुसार ही शांतता प्रस्थापित झाली आहे का याच्याबद्दल राहुल गांधी यांनी तेव्हा आक्षेप घेतला होता. पण विरोधी पक्षनेता म्हणून आणि विशेषत्वानं दौरा केल्यानंतर त्यांचं या सगळ्या संदर्भामधली मांडणी ही अत्यंत महत्त्वाची असणार आहे. इंडिया आघाडीकडनं मणिपूर हा मुद्दा लोकसभा निवडणुकीमध्ये सुद्धा उपस्थित करण्यात आला होता, तो आज तागायत उपस्थित करण्यात येतो आहे. ही गोष्ट लक्षात ठेवली तर मणिपूरमधल्या या दौऱ्याच्या अनुषंगानं एक प्रकारे विरोधी पक्षनेता म्हणून राहुल गांधी तिथं जाणं आणि तिथनं लोकांशी बातचीत करणं याच्यामुळे पुढे संसदेमध्ये राजकारण रंगू शकतं आणि त्याचबरोबर आपण जर पाहिलं तर पुढचे काही दिवस याच्यावरनं आरोप प्रत्यारोप सुद्धा होऊ शकतात.
प्रत्यक्ष शांततेची परिस्थिती ही मणिपूरमध्ये आहे का, मणिपूरमध्ये सध्या काय घडत आहे याच्याबद्दलचे सरकारी माहिती जी आहे ती दिली जाते. पण जर आपण पाहि पंतप्रधानांनी पहिल्यांदा दिली होती एवढ्या सगळ्या घटनेनंतर साधारण काही महिन्यांनंतर संसदेच्या या अधिवेशनामध्ये, त्याचबरोबर आता विरोधी पक्षनेता म्हणून राहुल गांधी कशा पद्धतीचे मुद्दे किंवा काय माहिती ही संसदेमध्ये पटलावर आणतात हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. अर्थात बावीस तारखेनंतर जेव्हा संसदेचं अधिवेशन पुन्हा सुरू होईल त्यावेळेस या सगळ्या गोष्टी बघणं महत्त्वाचं आहे. दरम्यान राहुल गांधींचा हा जो दौरा आहे त्याच्याबद्दलची थोडीशी माहिती देऊयात. ते म्हणजे जिथं हिंसा झाली होती त्याच भागामध्ये म्हणजे जिरीबा, चुराचांदपुरा, इम्फाळ या जिल्ह्यामध्ये या भागांमध्ये या जिल्ह्यातल्या भागांमध्ये राहुल गांधी यांचा दौरा असणार आहे. ते नागरिकांच्या भेटीगाठी घेणार आहेत. त्याचबरोबर साधारण एक दिवसभर ते नागरिकांबरोबर असतील असं म्हटलेलं आहे. तसंच काही मदत छावण्यांनाही ते भेट देणार आहेत. याबरोबर मणिपूर दौऱ्यामध्ये म्हणजे एक प्रकारे आपण असं म्हणू शकतो ते म्हणजे की मदत छावण्या असतील, हिंसाचारग्रस्त भाग असतील, या भागामधली विरोधी पक्षनेत्याच्या दृष्टिकोनातली जी माहिती आहे ती समोर येण्याची शक्यता आहे. अर्थात आता या सगळ्यावरनं राजकारण सुद्धा घडू शकतं, पण महत्त्वाचं आहे ते म्हणजे की पुन्हा एकदा मणिपूरचा मुद्दा जो आहे तो आपल्याला देशाच्या राजकारणामध्ये चर्चेचा विषय झाल्याचं पाहायला मिळेल. तर या झाल्या दिवसभरातल्या तीन महत्त्वाच्या बातम्या. या बातम्या Mumbai Tak डॉट इन या वेबसाईटवर वाचता येतील. मुंबई तकच्या युट्यूबवर याबद्दलचे व्हिडिओ आणि लाईव्ह देखील पाहता येईल. महत्त्वाचं आहे ते म्हणजे पावसाचे महत्त्वाचे अपडेट्स घेऊन अगदी थोड्या वेळातच आम्ही लाईव्ह देखील येणार आहोत. आत्ता या लाईव्हमध्ये मी थांबते आहे. हे लाईव्ह पाहिल्याबद्दल धन्यवाद.